नमस्कार मित्रांनो, सकाळचे सात वाजलेत. आता चाललोय आम्ही राजगडावर. हे राजगड
राजगड चढायला सुरुवात झाली मित्र. कठीण आहे पण खूप इच्छा होती, तर आता आम्ही राजगडावर चढतो. तर आमच्यासमोर
बघा मित्र हो, राजगड इकडं पायथ्यावर आलं तुम्हाला खालून. आणि हे बघा थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा हे आमचे सोनाजीराव आणि हे बघा हे व्ह्यू, हे बघा ह्या माच्या.
अतिशय सोपा गड राजगड आहे. हे असं जवळ आलो तिकडे.
तर आता
छत्रपती शिवाजी महाराज की जय. असा आवाज आवाज पाहिजे. हर हर महादेव. राजगड किल्ला मुक्काम बंद आहे. हो रे.
आमची सगळी टीम पोचली पुढं. आणि राजगड किल्ल्यावर सर्व मित्रांना, राजगड किल्ल्यावर मुक्काम बंद आहे. राजगड किल्ल्यावर मुक्काम बंद आहे. चला ते आहे पा आणि ते बेस आहे पा, तिथून आलो आम्ही. गवतात दिसत असेल तुम्हाला. पा ते बेस आहे, हा बेस इथून आलो आम्ही. इकडून खालून पाय सा सा सा. आणि हे आमचे सर्व मित्र कंपनी.
नाही. हा आहे मित्र पाली दरवाजाचा मधला भाग आणि हे खालूनचं खालचा व्ह्यू बघा असा येतो असा. अशक्य सुंदर सह्याद्री.
जय शिवाजी.
हा आहे पाली दरवाजा आणि हा जाण्याचा वरचा मार्ग.
दोन दिवस जायचं आता. दोन दिवस आहे, दोन दिवस जायचं नाही घरला.
सोन्या ताक प्यायला.
पद्मावती देवी मंदिर राजगड.
मग सांगतोच की.
आता वर जाणार आहोत आम्ही बाले किल्ल्यावर.
फोटो आहे त्याच्याकडे मला.
तिथं जायचं मित्र आता. हे इथं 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 गेल्याच्या नंतर बाकी होतं बाकीचं. धन्यवाद मित्रांनो.